Hello everyone, welcome back to my channel. सगळ्यात आधी सर्वांना गुड मॉर्निंग. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज ना मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे आजचंच बरं का, कारण माझं रोजचं मॉर्निंग रुटीन सारखंच असतंय असं नाही. म्हणजे कामे तर सारखेच असतात. सपोज कपडे धुणे, स्वयंपाक करणे, भांडी घासणे वगैरे हे सारखेच असतात. पण जी काही थोडी कामे असतात ना एक्स्ट्राची, ती कधी थोडी वेगळी असतात, कधी जास्त असतात, कधी थोडी कमी असतात. सो माझं आजचं जे काही सकाळी सात वाजल्यापासून ते सकाळी नऊ वाजेपर्यंतचंच रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करणार आहे. सो सगळ्यात आधी ना ही काल जी दोन दिवसापूर्वी जी मी काही सोफा कवर, जे काही सोफ्यावरची जी काही बेडशीट आहे ना, ती मी धुवून टा ठेवली होती. सो मी आज सोफा क सोफ्यावरची बेडशीट टाकणार आहे. मला ना खूप दिवसापासून आहे ना सोफा कवर घ्यायचा आहे, पण असा काही मुहूर्त येत नाही की मी सोफा कवर घेऊ शकते किंवा म्हणजे असं वाटते ना की सोफ्याची कवरची प्राईस जर बघितली ना की असं सध्या माझं तेवढं बजेट पण नाही आहे. सो बघू, जेव्हा घ्यायचे ना तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सध्या तर नाही घ्यायचा विचार चालू, पण फ्युचरमध्ये मी कधीतरी घेईलच, कारण ज्या गरजेच्या वस्तू आहेत ना त्या तर घ्यायलाच पाहिजेत. नंतर मग नंतर मग मी ना सोफ्यावर जी बेडशीट टाकली आणि ही जी काही बेडशीट आहे ना ती पण मी डबल बेडशीट होती, पण मी सोफाच्या साईजनुसारच ती घरच्या घरी कापली होती, जेणेकरून सोफ्याला होईल, सोफा कवर तयार होईल. नंतर सोफा कवर जे ऑर्गनाईज झाल्यानंतर ना नंतर उठल्या उठल्या मी सगळ्यात अगोदर पाणी तापायला ठेवलं. हे पाणी हीटरला लावलं तोपर्यंत काय करावं म्हणून बाकीचे पण काही ऑप्शन असतात, जसं की तुम्ही मोबाईल पण बघू शकता, कामे पण करू शकता पाणी तापूस तर. पण माझ्याकडे ना मोबाईल बघायला सात ते नऊ ह्या दरम्यान तर बिलकुलच टाईम नसतो. त्यामुळे <clears throat> मी ना झाडून वगैरे घेतलं, मस्तपैकी अंगण वगैरे झाडलं, घर वगैरे झाडून घेतलं. अंगण झाडल्याच्या नंतर ना मी ना काल पण अंगण म्हणजे अंगण, मी तर अंगणच बोलते किंवा काही काही उंबरठा वगैरे पण म्हणतात ना, जो मी तर अंगण म्हणते किंवा उंबरठा पण बोलते मी असं. मी मस्तपैकी झाडून घेतलं आणि गेल्या दोन दिवसापासून मी काही झाडूनच घेतलं नव्हतं, कारण मला उठायला उशीर व्हायचा आणि त्या घाई गडबडीत मग झाडायचंच राह राहून जायचं. आज मी ठरवलं होतं मनाशी की मी थोडी का व्हायना लवकर उठणार, पण जो जो टाईम ठरवला होता ना त्या टायमाच्या थोडंसं लेटच उठले. पण सो जाऊ द्या, रोजच्यापेक्षा तर थोडेफार लवकर उठले ना. नंतर तरी पण माझं पाणी काही तापलं नव्हतं, म्हणून म्हणलं चला तोपर्यंत काही काल मी दळण घेऊन आले होते, तर कालपासून असं पिशवीमध्ये दळण होतं, म्हणलं आज आहे ना ते द चाळून डब्यामध्ये भरून ठेवूया. चाळून जर डब्यामध्ये भरून ठेवला ना तर काय होतं माहिती आहे का, रोज जे कष्ट असतात ना किंवा आपला जो काही वेळ वायाला जातो ना की पीठ चाळायचं, पुन्हा मग त्याची भाकर करायची किंवा चपाती करायची, जो काही वेळ असतो ना जो चाळाय चाळायचा तो वेळ आपला वाचतो. कमी मा म्हणजे माझ्या वेळेची अशीच बचत होते. आणि काय झालं तुम्हाला सांगू का, पाणी ग माझं हिटरचं पाणी तापलं आणि काय झालं, ईश्वर उठले आणि त्यां त्यांनीच पाणी घेतलं माझं. सो मग माझा खरंच खूप जास्त मूड खराब झाला, कारण माग मला पण थोडाफार म्हणजे मला पण खूप जास्त उशीर होतो ना मग, आणि लाईट पण गेली. बापरे म्हणलं म्हण दुष्काळात आहे ना तेरावा महिना अशी काहीतरी माझी गत झाली होती, काय सांगू मी तुम्हाला आता. मग मी गॅसवरच पाणी तापायला ठेवलं आणि तोपर्यंत मग मी स्वयंपाक पण आवरून घेतला. हे बघा आता मस्तपैकी आंघोळ करून फ्रेश होऊन माझ्या आधी माझ्यानंतर उठून माझ्या आधी फ्रेश झालेत आणि भाजी काय केली हे बघायला आलेत. मला माहिती होतं हे असेच काय गडबड करणार, त्यामुळे ना मग मी तसाच स्वयंपाक वगैरे करून घेतला. मला आज काय ना पूर्ण कामं आवरल्याच्या नंतरच आपण आंघोळ वगैरे करूया, फ्रेश होऊया, म्हणजे थोडंफार असं छान फील पण होतं ना. भांडी वगैरे पण घासून घेतली. गॅसवर पाणी तापायचं म्हणलं ना विषय असा होतो की गॅस आहे ना लवकरात लवकर संपतो, कारण गॅसवर पाणी तापायचं बोललो की गॅस हा खूप जास्त वायाला जातो. मग चला म्हणलं किचन पण मा स्वयंपाक झाल्यानंतर किचन पण क्लीन करायचं होतं. सो किचन पण फायनली मी क्लीन करून घेतलं आहे. आणि मी तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी काल किचनची डीप क्लिनिंग केली होती, त्यामुळे आज काय मी फक्त गॅस पुसणार वगैरे होते, कारण रोज रोज मी गॅसला आहे ना घासणी नाही लावू शकत, घासणी ला आणि लावू पण नसते घासणी रोज रोज गॅसला, त्यामुळे मी आज फक्त पुसून घेणार होते. आणि खरंच जो उशीर होतो ना मला रोज उशिरा उठल्याच्या नंतर जो काही उशीर होतो ना की मला आत नऊ वाजता जॉबला जायचं असतं आणि पावणे नऊ वा वाजले होते आंघोळीसाठी. सो आज पण लवकर उठून काहीच फायदा झाला नाही असं वाटत होतं मला, कारण आज पण मला आंघोळीसाठी पावणे नऊच वाजले होते. पण काय आहे ना, जे काही कामे असतात एक्स्ट्राची, बघा आता मी पीठ वगैरे चाळून ठेवलं होतं मस्तपैकी, प फरशी प पुसून तर मी घेतेच, पण जे काय अंगण झाडून झालं होतं, फरशी वगैरे पुसून घेतले होते, अंगण देखील पुसून घेतलं होतं. जे काय अशी कामे असतात ना एक्स्ट्राची ते देखील होऊन जातात. आणि अशी कामे झाल्यानंतर मनाला जो एक सुकून असतो ना, एक छान फील होतं आणि आपल्या ना दिवसभर आपण फ्रेश राहतो आणि जॉबला गेल्यानंतर ना आपण आपण निवांत घरी येऊ शकतो. नाहीतर आहे ना काय होतं माहिती आहे का, येता येता रस्त्यामध्ये ना धाकधूक असते की घरी इतकी काम आहेत, सकाळची इतकी कामे पेंडिंग राहिले, तसं आणि फ्रेश पण वाटत नाही दिवसभर. सो मग नंतर सगळं आवरल्यानंतर ना मी फरशी पण पुसून घेतली आहे एकदम फास्टमध्ये.
काल आहे ना मी ह्याच्या आधीचा व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकताय, कारण काल मला सुट्टी होती आणि कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे कालच्या रुटीनमध्ये मी हाताने फरशी पुसून घेतली होती. आणि मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की मी रोज हाताने नाही फरशी पुसून घेत, मी फक्त जे काही सुट्टीच्या दिवशी हाताने फरशी पुसून घेते, ते बी माझा मूड असेल तर, नाही तर मग मी मॉपनेच फरशी पुसून घेते. बघा हे मस्तपैकी ना मी घरातलं जे काही समोरचं अंगण आहे ना ते देखील मी पुसून वगैरे घेतलेलं आहे. कारण म्हणतात ना की जी हात फिरे तिथे लक्ष्मी वसे आणि लक्ष्मी याचं मेन ठिकाण उंबऱ्यातूनच लक्ष्मी येते. आणि ते जर स्वच्छ नसेल आणि घर स्वच्छ असेल आणि उंबरठा स्वच्छ नसेल तर काय उपयोग ना त्याचा. आणि त्यामुळे आणि आमच्या ना उंबऱ्यामध्ये कसं जास्त लाईट नसते, त्यामुळे तुम्हाला थोडाफार आहे ना तिथे अंधार दिसत असेल. नंतर मी कपडे पण धुवून घेतली होती आणि माझी आंघोळ पण झाली होती. आणि मग तसंच मग आंघोळ झाल्यानंतर आहे ना फ्रेश वगैरे होऊन मी लगेच कपडे पण धुवून घेतले होते. नंतर आले मी दिवाबत्ती करण्यासाठी. दिवाबत्ती करताना काय विषय झाला माहिती आहे का, माझ्याकडून आहे ना जो ट्रायपॉडवर मी जो मोबाईल लावला होता ना तोच माझ्याकडून व्हिडिओ म्हणजे काय माहीत नाही कसं काय झालं, पण व्हिडिओ ना अचानकच बंद पडलं. त्यामुळे पूर्ण जो काही मी केलेली देवपूजा ना ती काय मी तुम्हाला दाखवू शकले नाही, त्यासाठी सॉरी. पण फक्त एवढाच व्हिडिओ क्लिक झाला होता त्यामध्ये, कारण नंतर कधी व्हिडिओ आधी व्हिडिओ बंद पडला होता मला समजलंच नाही. नंतर हे बघा मी आले ऑफिसमध्ये, न तयार तयार होऊन लगेच ऑफिसमध्ये आले, तोपर्यंत मला खूप जास्त उशीर झाला होता, त्यामुळे मी पूर्ण तो व्हिडिओ नाही दाखवला. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.